उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या सेनेचा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र सोनवणे 9.5 कोटींच्या अनुदान अपहार प्रकरणी 6 महिन्यानंतर पोलिसांच्या ताब्यात, 4 नोव्हेंबरपर्यंत सुनावली पोलीस कोठडी. नाशिकच्या गंगापूर रोडवरील बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत तब्बल 9 कोटी 58 लाख रुपयांचे शासनाचे अनुदान हडप केल्याप्रकरणी प्रमुख संशयित आरोपी उपमुख्यमंत्री शिंदेच्या सेनेचा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र चिंतामण सोनवणे व सतीश पवार या दोघांना अखेर तब्बल 6 महिन्यानंतर पोलिसांनी अटक केली आहे. अटक करून न्यायालयात हजर केले असता 4 नोव्हेंबरपर्यंत दोघांनाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राजेंद्र सोनवणे हे निफाड तालुक्यातील भुसे या गावचे रहिवासी असून तालुक्याच्या एका माजी आमदाराचे बोट धरून ठेकेदारीच्या माध्यमातून अल्पावधीत डोळे दिपवणारी भरभराट केल्याने हा चर्चेचा विषय झाला आहे. नाशिकच्या गंगापूर रोडसारख्या भागात अनेक flats, row house, farmhouse आदी करोडोंची माया जमवली आहे. ठेकेदारीतून रग्गड पैसा कमवल्यानंतर सोनवणे यांनी एका ट्रॅक्टर कंपनीची डीलरशिप घेतली असून निफाड, सिन्नर, घोटी, नाशिक आदी अनेक ठिकाणी ट्रॅक्टरचे शोरूम देखील थाटले आहे. ठेकेदार ते उद्योजक असा सोनवणेचा प्रवास डोळे दिपवणारा आहे. ठेकेदार, उद्योजक व नंतर मनी पॉवरमुळे शिंदेच्या सेनेचे सहसंपर्क प्रमुख पदही पदरात पाडवून घेतले होते. राजेंद्र सोनवणे हे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत 9 कोटी 58 लाख रुपये अपहार प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी असून महाराष्ट्र बँक मॅनेजर, जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांशी आर्थिक संगनमत करून पत्नी, मेहुणी, मुलगा, बहीण, पुतण्या व इतरांच्या नावाने अनुदान लाटले व कर्ज घेतले आहे. प्रत्यक्ष कोणताही उद्योग सुरू केलेला नाही. आत्तापर्यंत गंगापूर रोड शाखेचे शाखाधिकारी सुभाष कोटे, उज्ज्वल नांद्रे, दिनेश नामदास, जीवन वाघ, सचिन फुगट, कल्पेश सोनवणे, संकेत सिनगट, सतीश पवार, राजेंद्र सोनवणे अशा 9 आरोपींना नाशिक शहर आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे.